नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. ठीक आहे, आपण WEEKLY CURRENT AFFAIRS पाहतोय आज सोळा ते बावीस तारखेचे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न आहे, I P L पंचवीस साठी मुंबई इंडियन्सचे क्षेत्ररक्षण प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे कार्ल हॉपकिन्सन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पीएम नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली मुख्य सचिवांची चौथी राष्ट्रीय परिषद कोठे होत आहे? नवी दिल्लीमध्ये होत आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रीन स्टील अधिकृतपणे परिभाषित करणारे नुकतेच पहिले राष्ट्र कोणते बनले आहेत? तर भारत आपला देश. नेक्स्ट, कोणत्या देशाने अरबी समुद्रावर डेझर्ट नाईट नावाचा लढाऊ सराव सुरू केला आहे? तर वरीलपैकी सर्व, भारत, फ्रान्स आणि यू ए ई. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक उत्तेजक विरोधी एजन्सीने भारतातील कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय डोप चाचणी प्रयोगशाळेला मान्यता दिलेली आहे? खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा, तर ते न्यू दिल्ली, नवी दिल्लीमध्ये दिलेली आहे. कोणत्या राज्य सरकारने इंदिरा गांधी सुखू शिक्षा योजना सुरू केली आहे? हिमाचल प्रदेशने सुरू केली आहे. अलीकडेच युपी मधील कोणत्या शहरात पीएम मोदींनी पाच हजार सातशे कोटींचे मोठे विकास प्रकल्प लॉन्च केले आहेत? तर प्रयागराज. तर का मित्रांनो, तिथे काय होणार आहे? कुंभमेळा. नुकतेच एस बँकेचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मनीष जैन. ठीक आहे, पुढं फोर्ब्सने नुकत्याच जाहीर केलेल्या जगातील सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत किती भारतीय महिलांचा समावेश आहे? तीन भारतीय महिलांचा समावेश आहे. अलीकडे कोणत्या राज्यात चौथा ईगल नेस्ट पक्षी महोत्सव आयोजित करण्यात आला? अरुणाचल प्रदेशमध्ये आयोजित करण्यात आला. अलीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाच्या लष्कर प्रमुखांना मानद जनरल जनरल दर्जा दिला आहे? तर नेपाळच्या. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाचे केंद्रीय मंत्रिमंडळाने एक देश एक निवडणूक घटनादुरुस्ती विधेयकाला मंजुरी दिली आहे? तर आपला देश भारत. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, अंडर एकोणीस पुरुष आशिया कप चोवीस बंगाल देशाने जिंकले असून ती कितवी आवृत्ती आहे? ती अकरावी आवृत्ती आहे. सूर्यबाला हा यांना कितवा व्यास सन्मान पुरस्कार पुरस्काराने कोण कितव्यांदा सन्मान करण्यात आला? तर उत्तर आहे चौतीसवा हा सन्मान पुरस्कार आहे. खेलो इंडिया विंटर गेम पंचवीस चे आयोजन कुठे होणार आहे? तर लडाख आणि जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे. ऊर्जा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. अलीकडे फिफा फुटबॉल महिला विश्वचषक सत्तावीसशे प्ले ऑफ स्पर्धा कुठे होणार आहे? तर ब्राझीलमध्ये होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नुकताच महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? अश्विनी भिडे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे फ्रोंग काय फ्रँकोइस बायारू बायरू यांनी यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर फ्रान्स देशाचे. ठीक आहे, पुढं नुकतेच क्रांतिकारी क्वांटम चिप विलो चे अनावरण कोणी केले? तर मित्रांनो गुगलने केलेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, सतरा तारखेचे बघतो आपण, सेव्हन्टीन डिसेंबर, केंद्रीय कोणत्या मंत्रालयाने फिट इंडिया सायकलिंग मंगळवार लॉन्च केला आहे? तर क्रीडा मंत्रालय. पुढे अलीकडे जॉय बंगला राष्ट्रीय घोषणा म्हणून स्वीकारण्यास कोणी नकार दिला? तर बांगलादेशने नकार दिलेला आहे. ठीक आहे. पुढं, नुकतेच भारत भेटीवर आलेले पाउलो रेंज कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत? तर पोर्तुगाल देशाचे आहे. कोणत्या बँकेने उत्तर प्रदेश सरकारला राज्यातील शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी कर्ज मंजूर केले आहेत? वर्ल्ड बँकेने मंजूर केले आहे. मॅक्स लाईफ इन्शुरन्स अलीकडे त्यांचे नाव काय आहे? Axis max life insurance. एक कॅलेंडर वर्षात चार एक दिवसीय शतके झळकवणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण ठरली आहे? स्मृती मानधना. पुढं, गुरुवायूर मंदिर कोणत्या राज्यात आहे? केरळ राज्यात आहे. कोणत्या I I T A W A W A D H ने ब्लूटूथ लो एनर्जी गेटवे आणि नोड प्रणाली सुरू केली आहे? I I T Ropar. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, ब्लूमबर्ग ब्लूबर्गने नुकत्याच जाहीर केलेल्या जगातील पंचवीस श्रीमंत कुटुंबाच्या यादीत कोण अव्वल आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे वॉल्टन अमेरिका. ठीक आहे. पुढील प्रश्न, नुकतीच एकविसावी पशुगणना कोणत्या राज्यात सुरू झाली आहे? हरियाणा राज्यात सुरू झालेली आहे. नुकते तीन दिवसीय विश्व हिंदू इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन कुठे झाले? तर मुंबईमध्ये झालेले आहे. खालील कोणता खेळाडू भारतीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे? सिद्धार्थ कौल. ठीक आहे. पुढं, नुकतेच आशियातील पहिले जिओ सायन्स म्युझियम कोणत्या देशात बांधले गेले आहे? तर आपला देश भारत, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढील प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने भारताचा मोस्ट फेवरेट नेशनचा दर्जा रद्द केला आहे? तर स्वित्झर्लंड देशाने रद्द केला आहे. अलीकडे महाभियोगानंतर कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षांना पदावरून हटवण्यात आलेले आहे? दक्षिण कोरिया. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अंधांसाठी तेविसावी राष्ट्रीय ॲथलेटिक चॅम्पियनशिप चोवीस नुकतेच कुठे पार पडली आहे? तर गुजरात नाडियाद. पुढं, अलीकडे कोणत्या देशाने राष्ट्रपती दोन दिवसाच्या भारत दौऱ्यावर आले होते? तर श्रीलंका. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोण एकूण संपत्तीचे चारशे अब्ज डॉलर्स टप्पा पार करणारे जगातील पहिले व्यक्ती ठरले आहेत? तर इलॉन मस्क. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच क्रांतिकारक क्वांटम चिप विलो चे अनावरण केले आहेत? तर गुगलने केलेले आहे. ठीक आहे. पुढं, जग जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा डी गुकेश कितवा भारतीय ठरला आहे? तर दुसरा. पहिले कोण? विश्वनाथ आनंद. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अठरा डिसेंबर पाहतोय भारतातील अल्पसंख्याक हक्क दिन. तबलावादक झाकीर हुसेन यांचे निधन केव्हा झाले? तर पंधरा डिसेंबर रोजी झालेलं आहे. महाकुंभमेळा पंचवीस दरम्यान भाविकांना मदत करण्यासाठी पीएम पंतप्रधानांनी सुरू केलेल्या चॅटबॉटचे नाव काय? कुंभ सहाय्यक नाव आहे. ठीक आहे. पुढं, एकोणीशे एकाहत्तरच्या स्वातंत्र्य युद्धाचा कितवा वर्धापन दिन आहे? त्रेपन्नवा वर्धापन दिन आहे. अलीकडे दोन हजार चोवीस महिला हॉकी ज्युनियर आशिया चषक स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले आहेत? तर आपला देश भारत, चीनला हरवलेलं आहे.
शहीद बुद्धिजीवी दिन केव्हा साजरा केला जातो? चौदा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. नुकतीच मुख्यमंत्री पौष्टिक नाश्ता योजना कोणी सुरू केली आहे? तर गुजरात राज्याने सुरू केलेली आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या डब्ल्यू एच ओच्या अहवालानुसार भारताने कोणत्या रोगाचे रुग्ण एकोणसत्तर टक्क्यांनी कमी केले आहे? तर मलेरिया नावाच्या रोगाने. अलीकडे युनेस्कोने साके या तांदळाच्या वाईनला सांस्कृतिक वारशाचा दर्जा दिला आहे. ते कोणत्या देशातून तयार होते? तर जपानमधून ते तयार होते. पुढं महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात किती मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे? टोटल बेचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. जॉर्जियामध्ये अलीकडे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Mikhail Kavelashvili. Mrs Universe U S A पुरस्कारामध्ये मिसेस युनिव्हर्स कॅलोरॅडो कोलॅरोडो कोलोरॅडो दोन हजार पंचवीस कोणाला पटकवले आहेत? तर ललिता चेरू चेरुकुमदी कुमुदी. कितवी विजाग नेव्ही मॅरेथॉन दोन हजार चोवीस स्पर्धा होणार आहे? तर नववी होणार आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा I S मध्ये सामील झाला आहे? तर मोल्दोवा, लक्षात ठेवा, एकशे पाचवा देश आहे मित्रांनो. पुढे दुसरे सय्यद मुश्ताक अली करंडक कोणत्या टीमने जिंकला आहे? तर आपली मुंबई, मुंबईने जिंकला आहे. कोणत्या एज्युकेशन संस्थेला प्लॅटिनियम श्रेणीतील C I I industry academy partnership award चोवीस नाविन्यपूर्ण संशोधन, व्यापारीकरण आणि उद्योग सहकार्यासाठी प्लॅटिनियम श्रेणीत मिळाले? तर M A H. M A H चा फुल नेम काय? Manipal Academy of Higher Education. ठीक आहे. चिडो चक्रीवादळ कोणत्या देशात आले होते? मोझांबिक मध्ये आले होते. भारतातील पहिली मधु मधुमेह बायोबँक कुठे सुरू करण्यात आलेली आहे? चेन्नई, मद्रास. विरासत सारी महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू झाले आहेत? वस्त्र उद्योग मंत्रालयाच्या अंतर्गत सुरू झाले आहेत. जागतिक अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावणारा डी गुकेश कितवा भारतीय ठरला आहे? दुसरा. ठीक आहे. मोहम्मद अल बशीर यांची कोणत्या देशाचे काळजीवाहू पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर सिरिया. ठीक आहे. पाहतो आपण एकोणीस डिसेंबर. एकोणीस डिसेंबर हा गोवा मुक्ती दिन आहे, लक्षात ठेवा. खालील कोणते गीतकार, संगीतकार यांचे निधन झाले आहे? पंडित संजय मराठे. भारतीय नौदलाने कोणत्या राज्याच्या अंतर्गत है ना सॅम पार्क फोर पॉईंट झिरो संपर्क, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सॉरी, संपर्क फोर पॉईंट झिरो उपक्रम सुरू केला आहे? तर महाराष्ट्र राज्य. ठीक आहे. पुढे राष्ट्रीय खेळाचे खेळाचे आयोजन उत्तराखंड होत असून ते कितवे खेळ आहे? अडतीसावा राष्ट्रीय खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. कोणत्या देशाच्या अंतर्गत दुसरी लँड फोर्सेस समिट आयोजित झाली आहे? ठीक आहे. कोणत्या देशाच्या अंतर्गत प्रश्न विचारलाय? तर जपान. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या राज्याने अलीकडे भारताचे पहिले योग धोरण जाहीर केले आहे? उत्तराखंड. नुकतेच टिंबटिंब मध्य प्रदेशातील प्रसिद्ध बेगा चित्रकार यांचे निधन झाले. तर नाव काय? जोधिया अम्मा. पुढे अठरा डिसेंबर चोवीस रोजी नेव्हल डॉकयार्ड विशाखापट्टणम येथे कोणते जहाज नियुक्त झाले? I N S निर्देशक. पुढं भारत श्रीलंका दरम्यान कोणत्या नौदल सराव सुरू करण्यात आला आहे? स्लिनेक्स.
पुढे, एक वर्ष परिणाम उत्कर्ष कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पीएम मोदी यांनी सतरा डिसेंबर चोवीस रोजी राजस्थानला भेट दिली असून पायाभूत सुविधांसाठी किती कोटीचा प्रकल्प मंजूर झालेला आहे? सेहेचाळीस हजार तीनशे कोटीचा प्रकल्प मंजूर झाला आहे. गढीमाई महोत्सव कोणत्या देशात साजरा केला जातो? तर नेपाळमध्ये साजरा केला जातो. जलवाहक योजना कशाशी संदर्भात आहे? अंतर्देशीय जलमार्गाशी संबंधित आहे. कोंडा रेड्डी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? आंध्र प्रदेश राज्यात आढळते. कमिशन फॉर एअर क्वालिटी मॅनेजमेंटने अलीकडेच ग्रेडेड रिस्पॉन्स ऍक्शन प्लॅन च्या स्टेज थ्रीचा दर्जा कोणत्या शहरास दिला आहे? तर नवी दिल्ली शहरास दिलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात स्टेट बँक ऑफ इंडियासह सार्वजनिक क्षेत्रातील बँकेने किती कोटीचा निव्वळ नफा नोंदवला? तर पासष्ट हजार आठशे अठ्ठावन्न कोटीचा निव्वळ नफा कमवलेला आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड है ना यांनी कोणत्या ठिकाणी जीएसए जीएसआय भूविज्ञान संग्रहाचे उद्घाटन टिंबटिंब ठिकाणी सुरू केले आहे? तो ग्वाल्हेरमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे जॉर्जियाचे राष्ट्राध्यक्ष कोण झाले आहेत? Mikheil Kavelashvili. C P T C P T P P Trans Pacific पार्टनरशिपसाठी व्यापक आणि प्रगतशील करामध्ये सामील होणारा पहिला युरोपियन देश कोणता? तर ब्रिटन देश आहे. पुढं कोणत्या राज्य सरकारने नैसर्गिक शेतीद्वारे पिकवलेल्या मक्यापासून बनवलेला आटा सुरू केला आहे? हिमाचल प्रदेशने सुरू केला आहे. मोहम्मद अल बशीर यांनी कोणत्या देशाची काळजीवाहू पंतप्रधान नियुक्त करण्यात आलेली आहे? तर ते सिरियाचे आहेत. पुढं अलीकडे सात हजार सहभागांनी सामूहिकपणे गीता पठण करून Guinness Book of World Record कुठे तयार केला? तर भोपाळमध्ये तयार केला आहे. पुढं वीस तारखेचे पाहतोय, वीस तारीख हा आंतरराष्ट्रीय मानव एक मानव एकता दिन म्हणून साजरा करतो. भोपाळमध्ये कितव्या आंतरराष्ट्रीय वन मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले? तर दहाव्या. दुसरा, व्हिएन्ना येथे झालेल्या एकशे नव्वदव्या गव्हर्निंग बोर्डाची बैठक कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेची बैठक घेण्यात आली? तर ओपेकची घेण्यात आलेली आहे. टिंबटिंब सेपिओ हेल्थ प्रायव्हेट लिमिटेडच्या सहकार्याने बंगळुरू येथील ब्रिक इन स्टीम ने विकसित केली आहे. तर काय सुरू केलंय? किसान कवच. पुढे E N W R S scheme कोणत्या शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे? तर लहान शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. भारतीय उद्योग महासंघ तमिळनाडू चेन्नई येथे सतरा अठरा डिसेंबर चोवीस रोजी सी आय आय कनेक्टचा कितव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आले आहे? एकविसाव्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेले आहे. आंतरराष्ट्रीय स्थलांतरित दिन केव्हा साजरा केला जातो? अठरा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. सर्वोत्तम फिफा पुरुष गोलकीपर विजेता खालील कोण आहे? तर एमिलियानो मार्टिनेज. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, टिंबटिंब शंभर पेक्षा कमी चेंडूत कसोटी शतक झळकवणारी पहिली व एकमेव महिला क्रिकेटर ठरली. तिने केवळ शहाण्णव चेंडूत शतक घेतले. तर नॅट स्कायव्हर ब्रँट लक्षात ठेवा. पुढं गुजरातमधील सेमीकंडक्टरचा पहिला प्लांटचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर सुरतमध्ये करण्यात आलेलं आहे. कोणत्या खेळाडूंनी त्यांच्या आंतरराष्ट्रीय ऑल फॉर्मॅट्स मधून निवृत्ती घेतली आहे? रविचंद्रन अश्विनने घेतलेली आहे. निपीलाल नमित चोवीस कोणत्या ठिकाणी साजरी करण्यात आली? मणिपूर. प्रसिद्ध तबलावादक झाकीर हुसेन यांना कोणत्या रोगामुळे निधन झाले? I P F. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन. टिंबटिंब नुकतेच अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष जेवियर माइले यांना इटालियन नागरिकत्व बहाल केले, तर इटली देशाने नुकतेच बहाल केले आहे. भारतीय नौदलाने अलीकडे लॉजिस्टिक शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण यासाठी कोणाशी हातमिळवणी केलेली आहे? तर गतिशक्ती विद्यापीठाशी केलेली आहे. संरक्षण मंत्रालय हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड सोबत बारा सुखोई विमाने खरेदी करण्यासाठी किती कोटी रुपयाचा करार केला आहे? तेरा हजार पाचशे कोटीचा करार केला आहे. अलीकडे जगातील तिसरा सर्वात मोठा स्मार्टफोन निर्यातदार देश कोण बनला आहे? तर आपला देश भारत देश बनलेला आहे. नुकताच जमशेदजी टाटा पुरस्कार कोणाला सन्मानित करण्यात आला? किरण मुजुमदार शॉ यांना मंजूर करण्यात आला. डिसेंबर चोवीस मध्ये एक राष्ट्र एक निवडणूक विधेयक लोकसभेत कोणाद्वारे सादर करण्यात आले? अर्जुन राम मेघवालद्वारे सा-, सादर करण्यात आले. अलीकडे सात हजार सहभागांनी सामूहिकपणे गीता पठण करून Guinness Book of World Record कुठे तयार केला? तर भोपाळमध्ये तयार केलेला आहे. पीएम नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुख्य सचिवांची चौथी राष्ट्रीय परिषद कुठे होत आहे? नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन बावीस एकवीस तारीख पाहतोय आपण महत्वाचे. कोणत्या शहरात उबेरने मोटो वुमन नावाचा पायलट कार्यक्रम सुरू केला आहे? बंगळूर. कोणत्या मंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्ष एकवीस बावीस साठी वार्षिक माहिती विवरणपत्र आणि प्राप्तिकर रिटर्न्स यांच्यातील विसंगती दूर करण्यासाठी ई ई मोहीम सुरू केली आहे? तर कोण? केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ. सुपर हंड्रेड ओडिशा मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष विजेता खालील कोण आहे? ऋत्विक संजीवी सतीश कुमार. दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? रोहन जेटली. मैत्रीपूर्ण सामन्याला टिंबटिंब मुक्त भारत जागरूकता क्रिकेट सामना असे नाव देण्यात आले. टीबी. पद्म पुरस्कार विजेते तुलसी गौडा यांचे डिसेंबर चोवीस मध्ये निधन झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर पर्यावरण. डार्क ईगल क्षेपणास्त्र संबंधी यंत्रणा कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर अमेरिका. दोन हजार पंचवीस मध्ये कोणता देश भारतीय पर्यटकांसाठी पर्यटकांसाठी व्हिसा मुक्त सुरू प्रवास सुरू केला आहे? तर रशिया. अलीकडे मिस इंडिया युएसए दोन हजार चोवीस किताब कोणी जिंकला आहे? कॅन्टलिन सँड्रा नील. खालील कोणत्या व्यक्तीस त्यांना युएसए नेव्हीच्या सर्वोच्च नागरिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? Tom Cruise. स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? डॉक्टर अरुणा ढेरे. कोणत्या देशाने कर्करोगावरील लस शोधण्यास यश मिळवले आहे? रशिया. पण प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत छतावर सौर ऊर्जा बसवण्यात कोणत्या राज्यात पहिल्या क्रमांकावर? गुजरात, दुसरं महाराष्ट्र, तिसरं युपी.
हिंदी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला सन्मानित करण्यात आले? गगन गिल. नुकतीच राष्ट्रीय तानसेन पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला सन्मानित करण्यात आले? पद्मश्री पंडित स्वपन चौधरी. भारतीय सैन्याने नुकतेच भविष्यातील युद्धासाठी ए I in incubation सेंटरचे अनावरण कुठे केले आहे? तर बंगळूर. अलीकडे शंकर शर्मा भारतात यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? नेपाळ. अलीकडे भारतात प्रथमच गंगा नदी डॉल्फिन टॅगिंगचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर आसाममध्ये करण्यात आलेले आहे. पीएम मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुख्य सचिवांची चौथी राष्ट्रीय परिषद कुठे होत आहे? नवी दिल्ली. आणि शनिवारचा प्रश्न होता, महाराष्ट्र नुकतेच महाराष्ट्र विधान परिषद सभापती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर होतं मित्रांनो राम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो सर्व ते सर्व प्रश्न आपण घेतले, महत्त्वाचे घेतले. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण जर अभ्यास केला तर नक्की आपल्याला याचा यूज होतो. ठीक आहे, WEEKLY CURRENT AFFAIRS आपण घेत असतो. असंच आपण नवीन वर्षामध्ये मंथली करंट अफेअरची आपण सुरुवात करूया. ओके, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.